वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू घरात ठेवल्याने आर्थिक धनलाभ होत असतो आणि घरातील वास्तुदोष दूर होत असतो. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात तुमच्या घरामध्ये राहत असते. वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं गेलेलं आहे की घरामध्ये काही वस्तू ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. वास्तूनुसार ह्या गोष्टी घरात ठेवल्यास वास्तुदोष दूर होत असतो आणि आपल्या घरामध्ये वास्तुदोषामुळे व्यक्तीला आर्थिक, मानसिक आणि शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागते. आणि पहा, या सर्व पासून तुम्हाला मुक्ती मिळवण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत उपयुक्त अशी उपाय सांगितलेले आहेत. धन, पैसा, ऐश्वर यामध्ये तुम्हाला घरामध्ये वाढ होण्यासाठी, धनलाभ आणि आर्थिक भरभराटीसाठी तुम्ही हे उपाय करू शकता. वास्तुशास्त्रानुसार आर्थिक समस्या दूर करण्यासाठी काही वास्तू घरात ठेवल्याने या वस्तू नेमक्या कोणत्या आहेत त्या जाणून घेऊया. धनप्राप्तीसाठी आवश्यक करा हे उपाय. घरात श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. ज्या घरामध्ये नारळ कलश भरून ठेवलेला असतो त्या घरामध्ये देवी लक्ष्मी देवीचा नेहमी वास असतो व त्या घरातील आर्थिक समस्या दूर होत असतात. नारळ हे शुभ असल्याचे प्रत्येक शुभ कार्याच्या सुरुवातीला नारळ फोडला जातो. अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल या दिवशी फोडला जातो. कासव हा भगवान विष्णूचे अवतार म्हटले गेलेले आहे. असं म्हटलं जातं की कासव ज्या घरामध्ये असतो त्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता तुम्हाला भासणार नाही. जे पैशाच्या समस्या आहेत त्यासुद्धा दूर होत असतात. पैसा घरामध्ये खेळू लागतो. वास्तुशास्त्रानुसार कासवाला नेहमी उत्तर दिशेला ठेवणं अत्यंत शुभ मानलं जाते. पिरॅमिड. वास्तुशास्त्रानुसार पिरॅमिड घरात ठेवल्याने घरात समृद्धी व नाते, आर्थिक स्थिती सुधारत असते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावर नेहमी राहतो. पिरॅमिड घरात ठेवल्याने घरामध्ये सुखसमृद्धी कायम नांदत असते. ज्यांच्या घरामध्ये क्रिस्टल पिरॅमिड असते त्या घरात उत्पन्न वाढत असते, पैशामध्ये बरकत होत असते आणि नोकरी व्यवसायात बढती तुम्हाला मिळत असते. गोमूत्र चक्र. गोमूत्री चक्र घरात ठेवल्याने घरामध्ये नेहमी सुख शांती टिकून राहते. असं म्हटलं जातं की 11 गोमूत्र चक्र पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीत ठेवल्याने देवी लक्ष्मी देवीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहतो. गोमूत्री चक्र घरात ठेवल्याने घराची बरकत होत असते. कमळगट्टेची माळ. आर्थिक अडचणी भरपूर जरी असल्या, तुमच्या घरामध्ये भरपूर पैशाच्या समस्या असल्या तर त्या दूर होत असतात. कमळगट्ट्याची माळ अत्यंत शुभ मानले जाते. कमळगट्ट्याची माळ देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. म्हणून तुम्ही घरात कमळगट्ट्याची माळ घरामध्ये ठेवल्याने धनप्राप्तीचे मार्ग खुले होत असतात आणि घरामध्ये सकारात्मकता नेहमी राहते. कमळगट्ट्याची माळ जी आहे ती कमळाच्या झाडापासून बनवतात आणि हे काळ्या रंगाचे असतात. ही कमळगट्ट्याची माळ बाजारात सहजरीत असतात. मंत्र जपासाठी कमळगट्ट्याची माळ जी आहे ती अत्यंत शुभ व लाभदायक मानली जाते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.